तिरोडा संघर्ष समितीचे संदीप पाटील व पदाधिकारी सदस्यांचा पक्षात प्रहार पक्षात प्रवेश. प्रहार व संघर्ष समिती लढणार संयुक्त तिरोडा नगर परिषद निवडणूक, जिल्हाध्यक्ष महेंद्र भांडारकर यांची घोषणा. सध्या राज्यात नगर परिषद, नगरपंचायत निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. तिरोडा तालुक्यातील तालुका संघर्ष समितीच्या सर्व पदाधिकारी सदस्य यांनी प्रहार जनशक्ती पक्षात पक्षाचे संस्थापक आणि अध्यक्ष बच्चूभाऊ कडू यांच्या हस्ते प्रहार पक्षात प्रवेश केला. पक्षाचे गोंदिया जिल्हाध्यक्ष महेंद्र भांडारकर यांनी संपूर्ण तिरोडा नगर परिषद लढवायची घोषणा केली आहे. संघर्ष समिती व भाजपा, राष्ट्रीय काँग्रेस व काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस व काँग्रेस पक्षाच्या अनेक कार्यकर्त्यांचा प्रहारमध्ये प्रवेश झाल्याने अनेक पक्षांचे धाबे चांगलेच दणाणले आहेत. तिरोडा नगर परिषदेमध्ये कोणाची वर्णी लागणार याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. नगर परिषदमध्ये नवीन चेहरा पाहण्याची जनतेची चर्चा जोमात सुरू आहे. बच्चूभाऊ कडू यांच्या हस्ते पक्षप्रवेश करताना पक्षाचे जिल्हाध्यक्ष महेंद्र भांडारकर, पक्ष कार्यकर्ते जितेंद्र रुमनलाल बावणकर, संघर्ष समितीचे संदीप प्रेमलाल पाटील, सचिव रणजित राजेंद्र बागडे, अध्यक्ष सुनील रामजी बारापात्रे, मार्गदर्शक खुशाल बळीराम भोंडेकर, उपाध्यक्ष गौरव विनोद चवळे, सरचिटणीस योगेश प्रकाश चिपेकर, शादिक शेख, नितेश प्रल्हाद अटराहे, गुड्डू अटराहे आणि यादव शिवकुमार नागपुरे, विनोद राजू बरियेकर, अलोक सिद्धार्थ मेश्राम, चंदकुमार चंद्रकुमार भीमटे, सुशील राजेश बर्वे उपस्थित होते.
गोंदियाचे आमचे जिल्हा प्रमुख आहे आणि तिरोडा संघर्ष समितीचे सर्व सभासद जे आता त्यांनी प्रवेश घेतलेला आहे. तिरोडा नगरपालिकेमध्ये त्यांचे सगळ्यांची उमेदवारी आहे आणि प्रचंड आत्मविश्वासानं आणि तितकाच एका नवीन संघर्षानं हे सर्व उभे राहण्यास तयार आहे. तिरोडा संघर्ष समिती आणि प्रहार एकत्रित होऊन एक चांगल्या पद्धतीचं पॅनल इथं उभं करणार आहोत आणि मी सुद्धा त्याला पूर्ण ताकदीनं उभं राहणार आहोत. संदीप पाटील हे सुद्धा नगराध्यक्षासाठी उभे आहे. बाकीचे सर्वांचं नाव घेता येणार नाही, पण सगळे जे काही उमेदवार आहेत त्याच्यासाठी स्पेशल एक दिवस येऊ आणि आपण सर्व सर्व मतदारांनी संघर्ष तिरोडा संघर्ष समिती आणि प्रहार यांच्या वतीनं खरं तर आपण या सगळ्या युवकांच्या बाजूने उभं राहावं. आम्ही सुद्धा त्यांच्या बाजूने उभं राहत आहोत. अखेर जातीपाती धर्माच्या राजकारणाच्या व्यतिरिक्त हक्काच्या लढाईमध्ये आम्ही सहभागी झालो पाहिजे अशा सगळ्यांना अपेक्षा करतो आणि सगळ्यांना शुभेच्छा देतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.